नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व शेतकरी योजना एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व शेतकरी योजनांची माहिती घेऊ शकता. ठीक आहे, चल सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे आणि तुमची एकही सरकारी योजना चुकली नाही पाहिजे. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती भेटली पाहिजे. ठीक आहे, म्हणून तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कोपऱ्यातले जे घंटे आहे ते ऑन करा आणि चॅनलला लाईक करून ठेवा. तर मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांच्या योजना मी आता एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, आणि या सर्व सरकारी योजना तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी या फॉर्म भरू शकता. ठीक आहे, मी जेवढा सांगणार आहे तेवढा. ठीक आहे, मी आता शेतकऱ्यांसाठी सांगणार आहे सर्व सरकारी योजना एकाच व्हिडिओ. ठीक आहे, तर बघा मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत. त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझ्या कष्टाला फळ भेटेल आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा या ठिकाणी फायदा भेटेल. ठीक आहे, आणि माहिती आवडली तरच लाईक करा, अन्यथा लाईक करू नका, आवडली तरच लाईक करा. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम ट्रॅक्टर अनुदान योजना आहे. या ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत सरकार तुम्हाला अनुदान देते, 1 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला सरकार अनुदान देते. ठीक आहे, ट्रॅक्टर घ्यायला. ठीक आहे, तर त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा. मी आज तुम्हाला जेवढ्या योजना सांगणार आहे या प्रत्येक योजनेवरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. ते सेपरेट व्हिडिओ तुम्ही या चॅनल ओपन करून शोधू शकता, शोधायचे थंबनेल बघून आणि ओपन करून व्हिडिओ पूर्ण बघायचा. ठीक आहे, ट्रॅक्टर अनुदान योजना सांगितली. ठीक आहे, आता याच्याबद्दल डिटेल माहिती मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. आता मी तुम्हाला फक्त थोडक्यात सांगणार आहे, जेणेकरून तुमचा वेळ वाया गेला नाही पाहिजे. ठीक आहे, ट्रॅक्टर अनुदान योजना. दुसऱ्यानंतर कुक्कुटपालन योजना आहे. तर कुक्कुटपालन योजनेनंतर सुद्धा 1.5 लाख रुपये अनुदान देते सरकार. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, मी टाकलेला तो सुद्धा व्हिडिओ. कुक्कुटपालन योजनेअंतर्गत तुम्ही एक जोडधंदा म्हणून शेतीसोबतच एक जोडधंदा म्हणून सुद्धा करू शकता. मग तुम्ही 10 जरी उदाहरणार्थ 10 कोंबड्या आणल्या तर 10 कोंबड्या तुम्ही या ठिकाणी एकच्या 10 जरी पकडलं तरी 100, म्हणजे 6-6 महिन्याच्या टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वाढत जातात. त्या वाढलं की एक काळ तो आकडा 1000च्या समोर गेला की तुम्ही या ठिकाणी लाखो रुपये उत्पन्न कमवू शकता कुक्कुटपालनच्या माध्यमातून. त्यानंतर मित्रांनो मोटार अनुदान योजना, जे विहिरीत तुम्ही मोटर लावता त्या योजनेवर त्या मोटरवर सुद्धा 15 ते 20 हजार रुपयापर्यंत अनुदान भेटते. मी याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता डिस्क्रिप्शन आपलं चॅनल ओपन करून. ठीक आहे, चॅनल ओपन करून व्हिडिओ बघत जा. ठीक आहे, त्यानंतर तार कुंपण अनुदान योजना, तर शेताला जे कंपाऊंड बांधतो आपण ताराचं, त्याच्यावर सुद्धा अनुदान भेटते मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला थांबलावं लागते माझ्या चॅनलमध्ये, जास्त नाही आहे आणि बेकाम माहिती नाही, सगळ्या योजनाचीच माहिती आहे, बेकाम माहिती काहीच नाही मित्रांनो. ठीक आहे, त्याबरोबर विहीर अनुदान, विहीर बांधायसाठी सुद्धा सरकार अनुदान देते, त्या विहीर अनुदानावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, त्याकरता सरकार पैसा टाकते तुमच्या खात्यात. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो गाय गोठा अनुदान योजनेसुद्धा तुम्हाला गाईचा गोठा बांधायला सुद्धा सरकार अनुदान देते. गाय गोठा अनुदान योजना आहे, ठीक आहे. तुम्हाला गाईचा गोठा बांधायला सुद्धा सरकार पैसा देते, अनुदान देते. आता त्या पैशाचं तुम्ही काय करता तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला मी कधीच म्हणणार नाही तुम्ही त्या पैशाचं काय केलं, कारण शेवटी प्रत्येकाला पैशाची गरज आहे. आपण कोणाला म्हणू नाही शकत तुम्ही काय करता. तर तुम्ही योजनेचा निश्चित फायदा घ्या दुसरा नाव बोर्ड ठेवल्यापेक्षा. गाय गोठा अनुदान योजना मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, ठीक आहे. याच्यातसुद्धा लाखो रुपये अनुदान आहे. त्याच्यानंतर याच्याचबरोबर आणखी एक योजना मित्रांनो, गाय गोठा झालं, कडबा कुट्टी, एक कडबा कुट्टी अनुदान म्हणून योजना मित्रांनो. या योजनेअंतर्गत तुम्हाला कडबा कुट्टी मशीन घ्यायला या ठिकाणी सरकार पैसे देते, ठीक आहे. कडबा व कुट्टी घ्यायला सरकार तुम्हाला या योजनेअंतर्गत पैसे देते, ठीक आहे. तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. कडबा कुट्टी रोटावेटर घ्यायला सुद्धा पैसे भेटतात. त्याच्यानंतर पीक विमा अनुदान योजना. आता पीक विमा अनुदान योजना आहे मित्रांनो. या पीक विमा अनुदान योजनेअंतर्गत तुम्हाला 1 रुपये देऊन पीक विमा भरावा लागतो. आता रब्बी पीक विमा भरला थंडी हिवाळ्यामध्ये, असेच पीक विमे असतात मित्रांनो. भरले की तुम्हाला पैसे भेटतात, नुकसान झालं तर निश्चितच भेटतात, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ते pm kisan अनुदान. pm kisan अनुदानमध्ये तुम्हाला 2 महिन्यानंतर या ठिकाणी 2000 रुपये मिळतात, ठीक आहे. PM किसानमध्ये त्याचा फॉर्म भरावा लागतो आणि या सर्व योजनाचे फॉर्म ग्राहक सेवा केंद्रावरती भरावे लागतात, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे प्रधानमंत्री मानधन योजना. आता प्रधानमंत्री मानधन योजना जी आहे मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला पेन्शन भेटते. आता पेन्शन 3000 भेटते. आता ते कशी भेटते? तुम्हाला महिन्याला या ठिकाणी काही अमाऊंट जमा करावी लागते. त्याच्यानंतर वयाच्या म्हणजे 300 किंवा 70 पैसे जमा करावे लागतात महिन्याला. नंतर वयाच्या 60च्या नंतर तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये पेन्शन भेटते प्रधानमंत्री मानधन योजनेअंतर्गत, ठीक आहे. त्याच्यानंतर सेम टू सेम PM किसानसारखीच namo shatkari योजना आहे. namo shatkari योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 2000 भेटतात, सेम टू सेम PM किसानसारखे, ठीक आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना व्यवसाय करण्यासाठी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी सरकार अनुदान देत असते, ठीक आहे. आता क्रांतिसिंह नानासाहेब पाटील अनुदान योजना आहे, तुम्हाला बिनव्याजी कर्ज या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी सुद्धा मिळते योजना. त्याचबरोबर शेतकरी मत्स्य व्यवसाय योजना आहे, मत्स्य व्यवसाय करण्यासाठी सुद्धा सरकार या ठिकाणी अनुदान देते. अशा विविध प्रकारच्या योजना आहेत मित्रांनो. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपलं चॅनल तुम्ही बघू शकता, ठीक आहे. आणि चॅनलवर मी अशी विविध योजना टाकलेल्या आहेत, तर निश्चित तुम्ही त्या योजनांचा लाभ घ्या मित्रांनो, हेच मी तुम्हाला विनंती करतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.